नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मी Pravin Sondulkar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी थोडंसं थ्रिल करतोय असं म्हणाला तरी काय हरकत नाही आहे. नाही, मी कुठल्या किल्ल्यावरती नाही जात आहे किंवा रॅपलिंगसुद्धा करायला जात नाही आहे. तर मी आज आलेलो आहे कॅम्पिंग करायला आणि गाडीमध्ये मी कॅम्पिंग करणार आहे. जर campervan ही कन्सेप्ट तुम्हाला माहिती असेल तर ठीक आहे, नसेल माहिती तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर यूट्यूबवरती जा, सर्च करा, म्हणजे तुम्हाला कळेल की campervan फिरणं आणि त्यात राहणं काय असतं. सो माझी ही काय प्रॉपर अशी campervan नाही आहे, ही मारुती सुझुकीची इको आहे, 2018चा मॉडेल आहे. ह्याच्यामध्ये काहीसुद्धा मॉडिफिकेशन्स आम्ही केलेले नाही आहेत, बेसिक जशी आहे तशीच्या तशी आहे. बट मी याच्यामध्ये कॅम्पिंग ट्राय करणार आहे, म्हणजे कॅम्पर व्हॅनचा एक्सपिरियन्स घ्यायचा प्रयत्न चालू आहे माझा <laughs> बजेटमध्ये, स्वस्तात स्वस्त. सो ह्यासाठी मी आलेलो आहे कोकणामध्ये. पूर्ण दिवस काम केलेलं आहे, त्याच्यानंतर ऑलमोस्ट एक 4.5-5 तासाचा ड्राईव्ह करून इथपर्यंत पोचलेलो आहे. आत्ता मी जिथे आहे हे मुरुड आहे. मुरुड जंजिरा किल्ला तुम्ही ऐकला असेल. सो हे मुरुड आहे. ॲक्च्युली मला इथे यायचं नव्हतं. ह्याच्या पाठीमागे एक हे आहे, ऑलमोस्ट अलिबागपासून काही किलोमीटरवरती एक बीच आहे, तिथे जायचं होतं मला. आणि तिकडे दोन किल्ले आहेत, कोरलाई नावाचा एक किल्ला आहे, तिकडे जायचं होतं मला. बट मला एक चांगली प्रॉपर जागा हवी होती कॅम्पिंगसाठी, गाडी पार्क करण्यासाठी आणि जेवण बनवण्यासाठी. सो मला ती पूर्ण ह्याच्यावरती कुठेच नाही भेटली, कारण अख्ख्या ह्याच्यावरती सगळीकडे हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत आणि जी स्पेस रिकामी होती तिथे खूप कचरा होता. सो मला अनफॉर्च्युनेटली कुठे थांबता आलं नाही, मला ही जागा भेटलेली आहे. आत्ता मला सध्या समोर आहे समुद्र दिसतोय, ज्या लाटा आहेत त्या उसळलेल्या अशा येतात दिसत आहेत मला सफेद त्या लाटा. आणि खूप भारी प्लेस भेटला मला एवढं ट्रॅव्हल केल्यानंतर. सो मी तुम्हाला एक बेसिक दाखवतो आता माझ्या गाडीमध्ये सध्या काय काय आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, ही मारुती इको आहे. एक मिनटं मी लाईट चालू करतो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना दिसेल की नेमकं ह्याच्यामध्ये काय काय आहे. मी बरंच काही काही शॉप केलेलं आहे ह्याच्यासाठी. एक मिनटं. ओके, सो तर हे दिसत असेल तुम्हाला ही बेसिक गाडी. आता ही खूप अस्ताव्यस्त झालेली आहे. हा डब्बा मी घरातून घेऊन आलेलो, त्यात चपात्या आहेत, प्लस यामध्ये माझा मॉर्निंगचा नाश्ता आहे, मॅगी ब्रेड जॅम आहे.
चिकन घेऊन आलेलो आहे, ते चिकन बनवायचं आहे. सेफ्टी इक्विपमेंट ह्याच्यामध्ये आहे. तुम्ही आधीचा जर माझा व्हिडिओ बघितला असेल चंदेरीचा, सो त्याच्यामध्ये ते मी यूज केलं होतं. ह्या पाण्याच्या बॉटल्स आहेत, प्लस मी ही 10 लिटरची बिस्लेरीची पाण्याची बाटली घेतलेली आहे. जर तुम्ही ह्या अशा नॉर्मलवाल्या बॉटल्स घेतल्या तर तुम्हाला 20 रुपयाला एक बॉटल पडते ही, आणि 1 लिटर कॉस्ट आहे ह्याची 20 रुपये. आणि हे 10 लिटरचं आहे आणि ह्याची कॉस्ट आहे 110 रुपये. सो हे जरा स्वस्तमध्ये पडतं, त्यामुळे मी हे घेतलं आणि माझी गरजसुद्धा जास्त आहे. त्याच्यानंतर हा कॅम्पिंगचा स्टोव आहे. तुम्ही माझ्या आधीच्या सुद्धा बऱ्याच साऱ्या व्हिडिओजमध्ये बघितला असेल. ॲक्च्युली आम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच किल्ल्यांवरती यूज करतो, जेवण बनवायला, नाश्ता बनवायला, चहा, कॉफी, वॉटेवर. हा टोप आणलेला आहे घरातून, ह्याच्यामध्ये आपलं चटणी, मीठ आणि तूप आहे त्यात. त्याच्यानंतर ओके, सो हे माझं बेसिक इकडे पाठीमागे आहे सगळं. हे अंथरूण आहे. ही चादर आणलेली आहे मी, कारण ही जी मिडलची सीट आहे ही तेवढी लेवल नाही आहे. सो ही चादर मी ह्या साईडला हातरणार आहे आणि प्लस स्लीपिंग बॅगसुद्धा मी घेऊन आलेलो आहे, सो तिचा वापर करणार आहे. त्याच्यानंतर एक हलती एक फ्लेक्स आहे जो मी वाळू वगैरेवरती बसायला वापरणार आहे. तर हे आहे ते एक्स्ट्रा हे आहेत गॅसचे सिलेंडर्स आहेत. त्याच्यामध्ये गोप्रोची केस आहे. हा माझा कॅम्पिंगचा पॅन आहे हा वाला. त्याच्यानंतर आणि बाकीच्या काही काही गोष्टी आहेत, कपडे, इतर खाण्याचे काही वस्तू आहेत आणि बाकीचं बरंच काही काही इकडे. सो ही एक हा एक फॅन घेतलेला आहे, फॅन प्लस LED डीमार्टमधून घेतलेला आहे 550 रुपयाला. सो हे जरा बरं आहे, कारण गाडी एकदा थांबली की तुमचं व्हेंटिलेशन तेवढंसं नाही होत प्रॉपरली. सो त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये फॅनसुद्धा आहे, हे बघा. सो ह्याच्यामध्ये पण मोड्स आहेत आणि हा मध्येच असा बंद पडतो. सो याचा काय फंड आहे मला काय माहिती नाही आहे. मे बी याला काहीतरी पॉवरचं काहीतरी हे ठेवलं असेल त्यांनी, बट आहे ठीकठाक आहे, पण एवढा वर्थ नाही वाटला मला. जर तुम्हाला घ्यायचं असेल सो तुम्ही गाडीमध्ये एक वेगळा इन्स्टॉल करून घ्या, तो बेटर राहील तुमच्यासाठी. आणि बस बाकी एवढंच आहे. आता चला जेवण बनवायचं आहे. सगळा सेटअप लावून झालेला आहे इकडे. हा आपला स्टोव आहे, त्याच्यामध्ये चिकन आहे, पाणी आणलं आहे बॉईल करायला, चटणी, मीठ आणि तूप आहे, आणि स्टेअर करण्यासाठी म्हणजे हलवण्यासाठी चमचा आहे बस. आणि समोर तिकडे समुद्र आहे, आता तो दिसत नाही आहे एवढ्या ह्याच्यामध्ये. अख्ख्या बीचवरती मला लांब लांबपर्यंत कोणी नाही दिसत आहे. आणि मी इकडे जेवण बनवतो आहे. आणि वाजलेत किती, अवघड आहे राव सगळं. तूप टाकलेलं आहे आणि ते बाकीचं काय काय आहे ते मिक्स करायचं. आता माझ्याकडे सपोर्टला कोणी नाही, त्याच्यामुळे एकट्याला सगळं करावं लागणार आहे. चला करतो आधी आणि मग नंतर परत दाखवतो तुम्हाला कसं झालं आहे. आता हे आपण चिकन याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये चटणी टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. हे बघा. आणि खरंच खूप यार भारी आहे, लाटांना बघत बघत जेवण बनवायचं किनाऱ्यावरती कोणी नसताना. <laughs> अमेझिंग एक्सपिरियन्स आहे गाईस, अमेझिंग. अजून एक 10-15 मिनटं, त्याच्यानंतर याला चांगली उकळी येईल आणि चांगलं शिजेल आहे. त्यानंतर मग घरातून आणलेल्या चपात्या आणि चिकन खायचं. खूप वेळापासून मला हे करायचं होतं. ॲक्च्युली मला campervan स्वतःची घ्यायची आहे आणि पण त्यासाठी जरा अजून वेळ आहे, कारण ती बरेच महाग येते आणि तोपर्यंत मला थांबायचं नाही आहे. सो म्हणून मग मी सुरुवात केलेली आहे आज. खूप लोकं मला विचारत असतात की कधी कॅम्पिंगला म्हणजे कधी ट्रेकिंगला जाणार आहेस, आम्हाला सांग, आम्हालासुद्धा यायचं आहे तुझ्याबरोबर. बट ते पॉसिबल होत नाही दरवेळेस, कारण सीट्स खूप लिमिटेड असतात. सो हा एक्सपिरियन्स घ्यायचा होता मला आणि आत्ता तरी चांगलं वाटतं. अजून एक खूप मोठा टास्क आहे, तो म्हणजे गाडीमध्ये झोपायचा. सो ते कसं होणार आहे मला माहिती नाही आहे. सो थोड्याच वेळामध्ये शिजेल आणि हे शिजल्यानंतर मी गाडीमध्ये घेऊन जाईल आणि खाता खाता तुमच्याबरोबर पुढच्या गप्पा करेल. आता हा माझा डिनर आहे आणि खूप लेट झालेला आहे डिनर करायला. थोडं शिकायला भेटलं एवढ्याच वेळामध्ये, ते म्हणजे कोकणामध्ये जर तुम्ही येत असाल सो तुम्हाला एक प्रॉपर प्लेस भेटेलच याची काही गॅरंटी नाही आहे. आणि माझी जी कार आहे ती CNGची आहे. सो त्याच्या आतमध्ये गॅसचा बाटला असतो, सो त्याच्यामुळे मी आतमध्ये कुकिंग नाही करू शकलो. सो अशी वाट्यामध्ये बऱ्याच साऱ्या होत्या जागा, बट क्राऊडेड जास्त होतं, पब्लिक जास्त होती आणि मला अशी जागा पाहिजे होती जिथे मी जेवण बनवेल, जेवेल आणि झोपेलसुद्धा आणि मॉर्निंगला उठल्यानंतर एक चांगला व्ह्यू असेल. सो ते शोधता शोधता मला 145 किलोमीटर ड्राईव्ह करावा लागला. सो खूप जास्त दमलो आहे आता. जेवतो आणि झोपतो. झोपताना मी कसं काय करणार आहे, कशी तयारी करणार आहे ते सुद्धा मी दाखवेल तुम्हाला. हा माझा फर्स्ट टाईम आहे मी गाडीमध्ये म्हणजे असं ॲक्च्युअलमध्ये झोपणार आहे campervan लाईक. सो मला माहीत नाही कसं होणार आहे, किती कम्फर्टेबल असणार आहे, बघू कसं होतं आहे. चला या जेवायला. चिकन चांगलं झालं आहे, प्रॉपर शिजलं आहे सुद्धा. आणि मी याच्यामध्ये सुरुवातीला तूप टाकलेलं, त्याच्यानंतर मीठ टाकलं आणि आमच्या घरामध्ये बनवलेला घाटी मसाला, फक्त 3 गोष्टी टाकल्यात आणि नंतर पाणी शिजवायला <laughs> नॉर्मली. पण खूप चांगलं लागतं राव.
खूप चांगलं आहे, मस्त, मजाही आ गया, सुपर. तर आता मी इथे झोपण्यासाठी थोडीशी जागा तयार करत होतो आणि हे दिसत असेल तुम्हाला, हे क्रेट आहे. हे क्रेट मी क्लीन करून घेऊन आलेलो घरातून. ह्याच्यामध्ये मी माझं सगळं साहित्य ठेवलेलं, कपडे, बाकीच्या गोष्टी सगळ्या, आणि ते आता साईडला काढून मी इथं ठेवलेलं आहे त्याच्या आतमध्ये. ॲक्च्युली इथं कर्टन्स हे अशा ब्लॅक कलरचं एक होतं, बट ते मिसिंग आहे ह्या साईडचं. आणि हे मोठी जी काच आहे तिला कवर करण्यासाठी काही नाही आहे माझ्याकडे. सो नेक्स्ट टाईम पडदा एक तिथे अरेंज करावा लागणार आहे मला. आणि पुढची जी काच आहे तिलासुद्धा कवर करण्यासाठी काहीतरी मला घेऊन यावं लागणार आहे. सो जेणेकरून बाहेरच्या कोणालाही आतमध्ये काय आहे किंवा माझं सामान वगैरे कुठे असं ठेवलेलं असतं सगळं, सो ते बघता येणार नाही आणि मी सेफ्टी थोडीशी वाढेल माझी त्याच्यामुळे. सो आता सध्या तरी मी हे क्रेट ह्या साईडला टाकले आणि थोडीशी जागा क्रिएट केली त्या साईडला. पूर्णपणे पाय पसरून झोपता येत नाही इथे. सो आज रात्री झोपल्यानंतर उद्या सकाळी मला कळेल की ॲक्च्युअलमध्ये हे कसं असणार आहे, किती कम्फर्टेबल होतं आणि काय ते. <laughs> सॉरी, झोप जास्त आली आहे मला. कम्फर्टेबल आत्ताच मला वाटतं नसणार आहे जास्त, पण उद्या सकाळी मला जास्त क्लिअर होईल हे. तर बघूया, आता झोपतो मी. आत्ता मॉर्निंग झालेली आहे. मी सध्या मुरुड समुद्राचा जो बीच आहे, समुद्रकिनारा आहे, त्याच्या समोरच आहे आणि तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो. ह्या सीटवरती झोपलेलो. हा डीमार्टमधला पंखा आहे, <laughs> बट त्याला कंटिन्युअसली पॉवर सप्लाय असेल तरच चालू राहतो, अदरवाईज बंद होतो. असो, जरा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ओके, तर मला हा व्ह्यू पाहिजे होता सकाळी उठल्यावरती, म्हणून कंटिन्युअसली ड्राईव्ह करत होतो आणि इथपर्यंत पोचलोय. आत्ता वाजलेले आहेत करेक्ट 9 वाजलेले आहेत. सो भारी एक्सपिरियन्स होता. आता मला लिट या भारी दिसते. असा बसलोय आणि समोर समुद्र किनारा लाट आहेत, लोक फोटोज वगैरे काढतायत, आंघोळ करतायत तिकडे. सो बघूया, आजचा प्लॅन आहे की निवांत राहायचं आहे, काही जास्त करायचं नाही आहे. नेक्स्ट प्लॅन आहे असं की नाश्ता बनवायचा आहे. मॅगी आणलेली आहे, ब्रेड आणि जॅम आहे माझ्याकडे.
कॉफी तर असते आपल्याकडे, ती बनवायची आहे. आधी सगळं मॅनेज करायचं आहे मला, आवरावर करायचं आहे. झोपेचं सांगायचं झालं, सो ह्याच्यामध्ये कम्फर्टेबली झोपता येत नाही, आखडून झोपायला लागतं आणि अंग खूप दुखतं. आता माझं अंग दुखतंय खूप, कारण मी ड्राईव्ह करून आलेलो, परत झोपल्यानंतर प्रॉपर लेग स्पेस नाही आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे असे पाय पसरून झोपता येत नाही ह्याच्यात. जर तुम्ही ह्याच्यामध्ये मॉडिफिकेशन्स केले इकोमध्ये, सो तुम्हाला ते बरंच हे भेटेल, म्हणजे एक प्रॉपर बेड भेटतो इथून ते फूडपर्यंत असं. सो तुम्ही त्याच्यामध्ये आरामात झोपू शकता. मी तसं मॉडिफिकेशन नाही केलेलं, मला बेसिकवरती ट्राय करायचं होतं म्हणून. तुम्ही यूट्यूबवरती गेलं तर तुम्हाला कितीतरी व्हिडिओज भेटतील कसं मॉडिफिकेशन करतात आणि कसं काय काय होतं त्याच्यामध्ये. सो ते बघून घ्या, तुमच्याकडे जर असेल, तुम्हाला अशी आवड असेल काही करायची, सो करा. तर मी थोडासा नाश्ता करून घेतो. सो वाटेमध्ये येताना मला ब्रेड चं एक शॉप भेटलं, मी तिथून ब्रेड घेतला, जॅम आहे. ओके, सो आपला नाश्ता आहे. तुम्ही बघितलंच मी कसं करत होतो, पण म्हणलं जरा व्ह्यू एन्जॉय करत करत नाश्ता करूया म्हणून जरा बाहेर पडलो. हो यार, वारं मस्त आहे इकडं, वारं खूप चांगलं आहे. हा आहे मुरुडचा किनारा, समुद्र किनारा, आणि तिथे एकदम समोर बोट्स जात आहेत, तर तो आहे पद्मदुर्ग. आणि आज संडे आहे, त्याच्यामुळे क्राऊडेड झाला हा किनारा बराच. लोक आले इकडे, वॉटर ॲक्टिव्हिटीज चालू आहेत, लोक किल्ल्यावरती जात आहेत. बीचवरती पोचलोय मी कपडे घेऊन आंघोळ करायला. खूप दिवसांपासून समुद्रामध्ये आंघोळ करायची इच्छा होती, आधीसुद्धा केलेली आहे तशी, बट या मागच्या काही वर्षामध्ये नाही करता आलेली. सो म्हटलं आता जाऊन जरा करूया. इथं बॅग ठेवलेली आहे माझी कपड्यांची, आणि आता पुढे समुद्र आहे, तर चला जाऊया जरा. त्या मोठ्या लाटेवरती जरा जम्प करतो जरा. नदीत आंघोळ करायची सवय आहे, फ्रेश वॉटर असतं, हे खारं पाणी आहे, सवय नाही आहे ना.
वा, ही बघा अजून एक मोठी लाट आली. तिकडे अजून आतमध्ये जाऊ शकतो आपण, पण जास्त रिस्क नाही घ्यायची आपल्याला. उतार आहे, तेवढ्या पाण्यामध्ये तर जाऊ शकतो आपण. हे बघा, हो बाय. अजून एक मोठी लाट आली, अजून एक आली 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 आली. मोठी लाट आहे. येस, लाटा बघा त्या साईडला जरा जास्त लाटा उसळलेल्या आहेत आणि ह्या साईडला हळूहळू येत आहेत. ते बघा अजून एक मोठी लाट आलेली आहे. ओ मॅन, समुद्रामध्ये आंघोळ करायची मजा वेगळी आहे. अजून एक आली. ओके चलो, मी आता मोबाईल आणि गोप्रो आहे तो गाडीमध्ये ठेवायला चाललो आहे, कारण मला आंघोळ करायची आणि त्याच्यावरती लक्ष ठेवणं काय पॉसिबल होत नाही सारखं सारखं. आणि थँकफुली गाडी समोरच आहे, जास्त वेळ नाही लागत आहे मला तिथे जाण्याला, त्यामुळे गाडीमध्ये पटकन ठेवेल मी ह्या दोन्ही गोष्टी. त्याच्यानंतर परत आंघोळ करेल समुद्रावरती आणि नंतर मग इथे बाजूलाच एक पब्लिक टॉयलेट आहे जिकडे आंघोळीची सुद्धा सोय आहे. जर तुम्ही कधी येणार असाल असं कॅम्पिंग करण्यासाठी इकडे आणि तुमच्याकडे म्हणजे हॉटेल वगैरे बुक करायचं नसेल, तुम्हाला फक्त बाहेर असं एन्जॉय करायचं टेंट वगैरे लावून राहत असाल, तर इकडे पब्लिक टॉयलेट आहे जिकडे तुम्ही फ्रेश होऊ शकता, आंघोळ करू शकता, चेंज करू शकता. सो तुम्हाला जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. हॉटेल्स इकडे खूप जास्त आहेत, प्रमाणापेक्षा जास्त. सो तुम्हाला त्याचीसुद्धा काही टेन्शन नाही आहे. जर स्वतःचं कॅम्पिंग स्टोव घेऊन आला सो तुम्हाला एक बजेटमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी होऊन जातात, जसं मी केलं तसं. चॉईस तुमची आहे. तर तुम्ही या बीचवरती आलात तर तुम्हाला आजूबाजूला बरेच सारे स्टॉल्स भेटतील जिकडे तुम्ही जेवण करून घेऊ शकता. प्लस हे असे रेस्टॉरंट्स वगैरे खूप सारे आहेत. तर मगाशी मी एका स्टॉलवरती विचारलेलं जेवणासाठी, पण त्यांनी मला पाटील खानावळ सांगितली. सो ती तिकडे पुढे आहे, सो जाऊन एकदा चेक करतो ते. सो ही आहे इकडे पाटील खानावळ, जरा जाऊन चेक करूया काय कसं. तर फायनली खानावळीमध्ये आलेलो तर आहे. गर्दी बरीच आहे आणि एक मित्रसुद्धा भेटला. तो माझा मित्र आहे, हर्षद नाव आहे त्याचं. सुरमई थाली आहे ती ऑर्डर केलेली आहे. सो ट्राय करूया. मी मासे जास्त खात नाही, बट इकडचं स्पेशालिटी आहे, सो जरा ट्राय करायला पाहिजेच ती. हॉटेल किंवा ही खानावळ म्हणा, ही बरीच मोठी आहे. तुम्ही बघू शकता बाहेरसुद्धा बसायला जागा आहे, आतमध्ये सुद्धा जागा आहे बसायला. चांगला आहे. आपली ही जी थाली आहे सुरमईची ती आलेली आहे. सो याच्यामध्ये वरण आहे, सोलकढी आहे आणि हे I guess कालवण आहे मच्छीचं, सुरमई एक फ्राय केलेली आहे, चपाती आहे, भात आहे, कांदा लिंबू आहे. सो हे बेसिकली आहे आणि ट्राय करतो मी आणि तुम्हाला सुद्धा सांगतो की कसं आहे टेस्ट. तिकडे त्यांचं किचन आहे पाटील खानावळचं, त्याचबरोबर तिकडे बसायला जागा आहे आणि हा टोटली ओपन स्पेस आहे बसण्यासाठी. खूप मोठी जागा आहे आणि त्या साईडला पार्किंगसुद्धा आहे. बघा, ही सुद्धा पार्किंग आहे आणि इकडे गोळेवाले आहेत, आईस्क्रीमवाले. सो बरीच मोठी जागा आहे आणि फॅमिलीसाठी खूप चांगला प्लेस आहे. कधी आलात या साईडला तर नक्की व्हिजिट द्या. जेवण पण खूप चांगलं होतं, टेस्ट ॲक्च्युली चांगली आहे, फिश वगैरे चांगलं होतं. सो नक्की रेकमेंड करेल मी. फायनली जो मी प्लॅन केला होता की मला कॅम्पिंग करायचं होतं ॲक्च्युली कॅम्पर व्हॅनमध्ये एका गाडीमध्ये, सो ते झालेलं आहे. आणि मी सक्सेसफुली एक रात्र काढली त्या गाडीमध्ये. कम्फर्टेबल नव्हतं तेवढं, बट थोडंफार मॅनेज करून ते कम्फर्टेबल करता येईल, मॉडिफिकेशन्स थोडेफार करून करता येईल ते. सो ते झालं आहे. त्याच्यानंतर जेवण बनवलं, खाल्लं. मी मुरुडमध्ये जसं तुम्हाला दाखवलं की पाटील खानावळीमध्ये खाल्लं, कोकणातलं ऑथेंटिक काहीतरी आल्यानंतर मी ट्राय करतो, एखादी तिथली डिश लोकलची असते ती खाऊन जातो. तर ते थोडंसं एक राहतं की बाई हा मी तिथलं काहीतरी स्पेशल खाऊन गेलो. सो ते एक झालं. त्याच्यानंतर आता गाडीमध्ये बसलो आहे मी, गाडीला सगळं हे केलं आहे, क्लीन केली थोडी आणि वेल सेट करून ठेवलेलं आहे सगळं. आणि आत्ता मी बसलेलो आहे काशीद बीच जो आहे अलिबागकडे, मुरुडवरून येताना मध्ये काशीद बीच लागतो, बऱ्याचशा लोकांना तो माहिती असेल. सो आता मी तिथे आहे आणि पुढे तुम्हाला व्ह्यू दिसत असेल. सो बेस्ट व्ह्यू आहे हा. मी मिडल सीटवरती बसलो आहे आता आणि हा बघा पुढे रिकामा किनारा आहे हा, खडकाळ किनारा आहे, त्याच्यामुळे इकडे जास्त कोणी येत नाही. फारच थोडे थोडके लोक इकडे थांबतात आणि तिथे पुढे सनसेट होणार आहे. पण थोडा वेळ थांबणार आहे इकडे आणि जरा मजा घेणार, थोडा शांत वेळ बसणार आहे इकडे. आणि हे झाल्यानंतर परत रस्त्यावरती जायचं आहे आणि घरी जायचं आहे आपल्याला. सो कसा वाटला हा व्लॉग तुम्हाला नक्की मला सांगा. आणि अजून कुठले प्लेसेस तुम्हाला वाटत आहेत की मी कवर करावे, सो ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्यापैकी जर कोणीही कधीही असं कॅम्पिंग केलं असेल, मीन्स गाडीमध्ये राहिलेला, झोपलेला, सो ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये तुमचे एक्सपिरियन्स शेअर करा नक्कीच. चला बाय बाय, काळजी घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल सो लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून जायच्या आधी एक सांगायचं होतं की तुम्हाला अजून मी कुठल्या ठिकाणी असं campervanचा एक्सपिरियन्स घ्यावा असं वाटतंय, सो मला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. सो मी त्या प्लेसेसवरती सुद्धा गाडी घेऊन जाईल, तिकडे राहून तुम्हाला तिकडचे एक्सपिरियन्स शेअर करेल, काय आहे कसं आहे जे काही आहे. ठीक आहे, चला बाय बाय, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. काळजी घ्या.